हॅलो फ्रेंड्स, आजचा शॉर्ट व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल की आज आम्ही तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं देणार आहोत. पन्नास हजार सबस्क्रायबर जेव्हा झाली होती तेव्हा आम्ही क्वेश्चन आणि आन्सरचा एक व्हिडिओ टाकला होता. त्यानंतर आता जवळपास आमचे चार लाख सबस्क्रायबर झाले, म्हणजे साडेतीन लाख लोक.
तीन लाख नवीन सबस्क्रायबर आम्हाला जॉईन झालेत आमचे व्हिडिओ बघण्यासाठी.
हां हां तर त्यांना आमच्याबद्दल काही जास्त बेसिक माहिती नसेल तर ती माहिती आता आम्ही तुम्हाला सांगतोय.
जसं का मानसी जया कोण आहे, आम्ही दोघी कोण आहे ते तुम्हाला आम्ही सांगणार आहोत.
हो हो तर मी आहे मानसी, आम्ही दोघी सख्या जावा आहोत.
आणि मी आहे जया.
आणि
तर खूप जणांना असं वाटतं का आम्ही बहिणी बहिणी आहोत का, खूप जण असे कमेंट पण करतात. तर आम्ही बहिणी बहिणी नाही आहे, आमचा लांब लांबपर्यंत काही संबंध नव्हता, त्यामुळे
संबंध नाहीये. ताई होत्या परभणीच्या आणि मी होते छत्रपती संभाजीनगरची.
तर आम्ही दोघी मग सख्या बहिणी नाहीये.
हो आणि
आणि आमचे मिस्टर बद्दल बोललं गेलं तर ते दोघं पण जुळे नाहीये. खूप जण म्हणतात ते ट्विन्स आहे का, जुळे आहे का, ते दोघं जुळे नाहीये, कारण की माझे मिस्टर मयूर भाऊजींपेक्षा तीन वर्षांना मोठे आहेत.
हो मोठे आहेत, पण ते दोघं सेम दिसतात आणि हाईट वगैरे पण बऱ्यापैकी सेम आहे, त्यामुळे सगळ्यांना तसं वाटतं हे दोघं ट्विन्स आहे, पण ते बिलकुल ट्विन्स नाही आहे.
हा, ट्विन्स आहे. हम्म खूप जणांना असा प्रश्न केला होता का स्वीटू कोणाची मुलगी आहे, उत्कर्ष कोणाचा मुलगा आहे, तर उत्कर्ष हा माझा मुलगा आहे.
आणि स्वीटू ही माझी मुलगी आहे.
तर सगळ्यात पहिले भाग्यश्रीताईने विचारलेला हा प्रश्न आहे, नवीन युट्यूबरसाठी काय टिप्स सांगा.
याचा काही फिक्स असा फॉर्म्युला नाहीये. पहिले तर पाहिजे क्वालिटी. म्हटल्यावर आपण बघा अनेक लोकांचे व्हिडिओज बघतो तर आपल्याला किती भारी वाटतं आणि छान वाटतं बघायला. तसंच जर तुम्ही क्वालिटीमधून व्हिडिओ बनवला तर तुमचा तो नक्कीच चालेल.
जसं का त्यांची क्लिअरिटी वगैरे खूप छान असतं, ते कसे बनवतात आपल्याला बघायला किती छान वाटतं.
खूप छान असते,
तेच जर थोडा ब्लर हलता वगैरे व्हिडिओ असला तर आपल्याला बघायला आवडत नाही, तसं तशी क्वालिटी पाहिजे,
छान वाटतं, बघायला नाही आवडत. आणि क्वांटिटी म्हटल्यावर तुम्ही रोज जर टाकत असाल तर कंटिन्यू रोज व्हिडिओ टाकायचे, आठवड्यातून एकदा टाकत असाल तर आठवड्यातून एकदा पण फिक्स टाकायचे, कंटिन्यू टाकायचे.
पण कंटिन्यू करायचं. नक्कीच तुम्ही सुद्धा म्हणजे तुमचं सुद्धा युट्यूब चॅनल नक्कीच चालेल.
हां नक्कीच चालेल.
रोज जर टाकत असेल तुम्ही रोज कंटिन्यू टाका, एक दिवस सुद्धा म्हणजे गॅप नका पडू देऊ.
रोज गॅप नका पडू देऊ.
आणि आठ दिवसातून एकच टाकत असेल तर कंटिन्यू आठ दिवसातून एक टाका, म्हणजे टाका, फिक्स टाका. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे,
तुम्ही कुठे राहतात आणि भांडण होत नाही का? आम्ही आमचं मेन सासर तर लोणी आहे, श्रीरामपूर राहता लोणी, पण आम्ही नाशिकमध्ये राहतो कारण की आमच्या दोघींचे मिस्टर जॉब करतात नाशिकला, त्यामुळे आम्ही इथे.
ते दोघं मेकॅनिकल इंजिनियर आहे आणि मी आणि मानसी घरीच असतो.
हां आमच्या दो हो आमच्या दोघींचे भांडण होत नाही का? होतात, पण आम्ही मिटावून घेतो का की आम्हाला एकत्र राहायचं आहे म्हणून.
आणि तुमचं शिक्षण काय झालंय, तर आमच्या दोघींचं सुद्धा बी कॉमच झालेलं आहे. मानसीचं पण बी कॉम आहे आणि माझं पण बी कॉम झालेलं आहे.
हो
त्यानंतर तुम्ही जॉब का नाही करत आम्ही दोघी, तर आम्ही जॉब का नाही करत कारण की आमचे मुलं सुद्धा छोटे आहेत, त्यामुळे पण नाही करत.
छोटे आहेत.
आणि आम्हाला यूट्यूबमधून छान पेमेंट येतं, त्यामुळे आम्हाला काही गरज वाटत नाही की जॉब करायची असं.
हो हां आणि आमचं दोन्ही पण होतं, मुलांना सांभाळून होतं, त्यानंतर यांचा जॉब पण होतो, टिफिन पण वेळेवर होतात आणि आमचं घरचं रुटीन पण खूप छान चालतं.
तुम्ही इतक्या फिट कशा? तर मुळात मानसीची आई सुद्धा बारीक असल्यामुळे मानसी बारीक आहे आणि माझी सुद्धा मीडियमच आहे, जास्त काही जाड नाही, त्यामुळे माझी सुद्धा तब्येत अशीच आहे.
हां हो.
मानसी, सख्खा भाऊ आहे का तुला?
त्यानंतर नाही, मला सख्खा भाऊ नाहीये, सख्खी बहीण आहे. मला काकांचा मुलगा आहे जो की माझ्या सख्ख्या भावासारखा आहे.
तुमचे मिस्टर एकत्र काम करतात का? हो, ते दोघं एकत्रच काम करतात आणि दोघांचं सुद्धा मेकॅनिकल इंजिनियर झालेले, दोघांचं एकच शिक्षण झालेलं म्हणून ते सोबतच काम करतात.
इंजिनियर झाले आणि कंपनीत सुद्धा एकाच आहेत ते.
दुसऱ्या बाळाचा प्लॅन कधी? तर आम्ही हे दोघं असल्यामुळे आम्ही काही दुसऱ्या बाळाचा विचार नाही करत सध्या, कारण की आम्हाला सुद्धा मुलगा आहे आणि मानसीला मुलगी असल्यामुळे वाटत नाही का हा मुलगा आहे मुलगी आहे म्हणून.
हो हो
दोघं सुद्धा आहे, म्हणजे मुलगी पाहिजे तर मुलगी सुद्धा आहे आणि मुलगा पण आहे. ठीक आहे, आम्हाला मानसीला जरी मुलगा झाला असता आणि मला तर मुलगा होता तर आम्ही विचार नक्कीच केला असता दुसऱ्या बाळाचा, कारण की शिक्षण वगैरे आता किती झालं, खर्च खूप वाढले, ह्यांनाच खूप छान शिकवायचं.
हो खूप खर्च आहे.
तर असा काही सध्या कोणता प्लॅन नाही आहे आमचा.
हो हो आणि आमच्या घरात दोन आहेत तर खूप भारी वाटतं. तिसरं आलं तर अजून येडं होऊन जाऊ आम्ही, कारण खूप त्रास देत आहे दोघंच.
हम्म. तुम्ही नॉनव्हेज खाता का? तर आम्ही नॉनव्हेज खात नाही, आम्ही प्युअर व्हेजिटेरियन आहोत.
व्हेजिटेरियन आहोत.
आमच्याकडे कोणीच खात नाही नॉनव्हेज.
नाही. उत्कर्ष व्हिडिओत का दिसत नाही?
उत्कर्ष व्हिडिओमध्ये का दिसत नाही?
तर उत्कर्ष स्कूलमध्ये जातो त्यामुळे तो व्हिडिओत दिसत नाही आणि दोघं असले का दुपारी आम्हाला खूप जास्त त्रास देतात, त्यामुळे आम्ही सकाळी तो स्कूलमध्ये गेला का तेव्हाच आम्ही व्हिडिओ बनवून घेतो, त्यामुळे तो जास्त व्हिडिओमध्ये दिसत नाही. आता
नाही तर मग तो बाहेर खेळायला गेला असेल त्यावेळेस व्हिडिओ बनवतो काहीतरी, मग गेल्यानंतरच करतो, कारण की दोघं जण खूप त्रास देतात आम्हाला, खूप व्हिडिओ बनवू देत नाही.
हां हां
सासू सासरे गावाकडे का राहतात?
तर आमचं नाशिकमध्ये रेंटचं घर आहे. घर छोटं आहे आणि माणसं जास्त आहे, त्यामुळे थोडं ॲडजस्टमेंट करावी लागते आणि खूप मोकळं.
आणि लोणीला मोकळा असल्यामुळे आई बापाला, आणि खरंच आहे पहिल्यापासून माणूस जर जिथे राहतो ना, किती खेडेगाव असो तिथेच आवडतं माणसाला राहायला.
हां हो
त्यामुळे आईबाप्पांचं सुद्धा तसंच आहे, पहिल्यापासून सवय आहे ना, तिथं खूप मोकळं आहे, जागा खूप भरपूर आहे, त्यामुळे त्यांना लोणीलाच राहायला आवडतं.
हो आणि पप्पांची मित्रमंडळी खूप आहे लोणीला, त्यामुळे पप्पाला इथं करमत नाही.
हा
आणि पप्पा इथे राहिले सहा चार सहा महिने, पण त्यांना इतकं बोर झालं नंतर ते म्हणे मला खूप म्हणजे असं त्रास व्हायला लागला, त्यामुळे ते परत लोणीला चालल्या गेले.
हा पप्पाला करमतच नव्हतं इथं.
हां आम्ही थांबून ठेवलं त्यांना.
तुमचं गाव कोणतं?
आमचं गाव, माझं गाव आहे ते छत्रपती संभाजीनगर आहे.
आणि माझं गाव तर जिंतूर तालुकामध्ये, म्हणजे परभणी जिल्हा जिंतूर तालुका, त्यामध्ये बामणी गाव आहे. पण माझे पप्पा एक्सपायर झाल्यानंतर माझी आई सध्या संभाजीनगरलाच राहते. तर मग आता सध्या माझं माहेर जे आहे ते संभाजीनगरच आहे.
भैयाकडे असतात.
हां, माझी आई भैयाकडेच असते आता.
हम्म.
तुमचं माहेर कोणतं सांगितलं?
हो पण
वहिनी आर्मीमध्ये आहेत का? हो, माझी वहिनी आर्मी डिफेन्समध्ये आहे. त्यांना आता सहा महिन्यापूर्वी जॉब लागलाय. तर त्या कधी कॅन्टीनला असतात, कधी हॉस्पिटलला असतात, असा त्यांचा जॉब आहे, म्हणजे चेंज होत असेल त्यांच्या.
तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आम्ही तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं देऊ.
आवडला का व्हिडिओ? नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.